आई भवानीचा गजर म्हणजे.
बाबा वेंगानं दोन हजार तेवीस साठी सात भाकीतं वर्तवली आहेत, ज्यामुळे जगाचं टेन्शन वाढलंय. कारण बाबा वेंगानं वर्तवलेली पंच्याऐंशी टक्के भाकीतं ठरी खरी ठरल्याचं सांगितलं जातं. बाबा वेंगाच्या या सात विनाशकारी भविष्यवाण्या आता समोर आलेल्या आहेत. दोन हजार तेवीस साठी बाबा वेंगाची कोणती ती सात भाकीतं आहेत, पाहूया त्याचबद्दलचा हा सविस्तर रिपोर्ट.
लॅबमधून कृत्रिम मानव जन्म घेणार, निसर्गनिर्मित जग माणसाच्या मुठीत. ना कुणी काळं असेल ना कुणी गोरं, एक रंग एक चेहरा साऱ्या जगालाच संपवणार. महायुद्ध, सुनामी आणि कृत्रिम मानव दोन हजार तेवीस साठी बाबा वेंगाची सात भाकीतं.
नमा होमिओपॅथीमुळे हजारो पेशंट्स तर बरे झालेच आहेत, पण हजारो कुटुंबांना तुम्ही बरं करण्याचं पुण्य तुम्हाला मिळालं.
नमा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
निसर्गानं निर्माण केलेल्या जगावर विज्ञानाची पकड दिवसेंदिवस इतकी घट्ट होत चालली आहे की माणूस आता आपल्या मर्जीनुसार काळा, गोरा, मुलगा, मुलगी किंवा हव्या त्या पद्धतीनं स्वतःच्या बाळांना डिझाईन करू शकणार आहे. लॅब बेबीबद्दलचे दावे तुम्हाला खोटे वाटतील, पण भविष्यवेत्ता बाबा वेंगाने हा दावा केलाय. अमेरिकेत झालेला नाईन इलेव्हन हल्ला, रशिया युक्रेन युद्ध अशी बाबा वेंगाची भाकीतं खरी ठरली होती. त्यामुळेच लॅब बेबीचं बाबा वेंगाचं वर्तवलेलं भाकीतही खरं होईल असं अनेकांना वाटतंय. बाबा वेंगाच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या काळात विज्ञान इतकी प्रगती करेल की लॅबमध्ये माणसांची निर्मिती होईल. दोन हजार तेवीस मध्ये लॅबमध्ये बनणाऱ्या बाळांच्या त्वचेचा रंग, उंची, जाडी, लिंग, रूप किंवा इतर वैशिष्ट्य आई वडील आपल्या मर्जीनुसार ठरवू शकतील. जर ही भविष्यवाणी खरी ठरली तर माणसाला जन्म देण्याची पारंपरिक पद्धत कायमसाठी बंद होऊन जाईल. सध्या विज्ञानाने इतकी प्रगती केली आहे की कोणत्याही प्राण्याचा क्लोन किंवा ब्रीड तयार करता येतो, पण त्यापुढे जाऊन बाबा वेंगाने मिरॅकल बेबी किंवा लॅब बेबीची भविष्यवाणी केली आहे. दोन हजार तेवीस मध्येच लॅब बेबीचं भाकीत खरं होईल असं बाबा वेंगाने सांगितलंय. इतकंच नाही तर दोन हजार तेवीस साठी बाबा वेंगाने जगाला हादरवून सोडणारी सात भाकीतं वर्तवली आहेत. ही भाकीतं खरी ठरली तर अर्ध जग नष्ट होईल. आधी तुम्ही बाबा वेंगाने दोन हजार तेवीस साठी वर्तवलेली सात भाकीतं पहा, त्यानंतर ती भाकीतं खरं ठरण्याची किती शक्यता आहे हेही पाहूया. भाकीत क्रमांक एक, पृथ्वीचा कक्ष बदलेल, त्यामुळे जगात प्रलय येईल.
भाकीत क्रमांक दोन, तिसरं महायुद्ध होईल, अणुबॉम्बचा वापर होईल. भाकीत क्रमांक तीन, लॅब बेबीचा जन्म होईल, ज्याचा रंग, अवयव, स्वभाव वैज्ञानिक ठरवतील. भाकीत क्रमांक चार, सूर्यमालेत असे बदल होतील ज्यामुळे जगात मोठी वादळं येतील. भाकीत क्रमांक पाच, पृथ्वीवर परग्रहवासियांचा हल्ला होईल, लाखो लोक मरतील. भाकीत क्रमांक सहा, वीज प्रकल्पात स्फोट होऊन विषारी ढग तयार होतील, ज्यामुळे भयानक रोगराई पसरेल. भाकीत क्रमांक सात, सरोगसीचा प्रश्न संपेल, नैसर्गिक जन्मावर निर्बंध येतील. नेत्रहीन बाबा वेंगाची अनेक भाकीतं वर्ष दोन हजार बावीस मध्ये खरी ठरली होती. एकोणीसशे अकरा मध्ये बाबा वेंगांचा जन्म झाला आणि मृत्यू एकोणीसशे शहाण्णव मध्ये झाला होता. पण बाबा वेंगानं मरण्यापूर्वी पाच हजार एकोणऐंशी सालापर्यंतची भविष्यवाणी केली आहे. प्रत्येक वेळी बाबा वेंगाची भाकीतं खरी ठरतीलच असं नाही, अनेकदा भाकीतं खोटी ठरतात. तरीही बाबा वेंगांच्या भाकितांची एकच चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.